विधिमंडळाच्या कामकाजा होत असताना काही मंत्र्याच्या संदर्भामध्ये जे काही एलिगेशन झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये महायुतीच्या सरकारमधलं असणारं नेतृत्व आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारमधले ज्यांच्या बाबतीमध्ये एलिगेशन्स आहे ते सरकार म्हणून ते नेतृत्व त्या ठिकाणी निर्णय घेतील. दुसरा आपला जो विषय आहे की मंत्रिमंडळाच्या संदर्भामधला नांदेडचा अनुशेष त्या ठिकाणी आहे हे खरं आहे, परंतु महायुतीच्या नेतृत्वाने निर्णय जो काय घेईल त्या निर्णयाशी बांधील राहण्याची परिस्थिती नांदेड जिल्ह्याने मान्य केलेला आहे.
गेल्या अनेक दिवसापासून किनवटमध्ये मागासवर्गीय मुलामुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न प्रलंबित होता, पण तो तुमच्या माध्यमातून आता मार्गी लागला आहे. त्या अनुषंगाने आणि ते त्या हॉस्टेलला मंजूर झालेल्या वसतिगृहांना किती विद्यार्थ्यांची मंजुरी आहे आणि त्याबद्दल काय सांगा?
राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जे काही संवैधानिक जे व्यवस्था निर्माण झाली त्या काळामध्ये सुरुवातीला अनुसूचित जाती आणि जमाती समाज कल्याणच्या अंतर्गतच ह्या सगळ्या संपूर्ण सोपास्कार त्या ठिकाणी पूर्ण व्हायच्या आणि मग किनवट माहूर भागामध्ये समाज कल्याणचेच वसतिगृह त्या काळामध्ये होते. परंतु नंतर आदिवासी विभागाची निर्मिती झाल्यामुळे समाज कल्याणचे वसतिगृह हे आदिवासी विभागाला वर्ग झाल्यामुळे मागासवर्गीयांचे वसतिगृह त्या ठिकाणी अपगत झाले आणि म्हणून परत एकदा मागासवर्गीयांच्या शैक्षणिक अडचणी आणि पोरांची संख्या लक्षात घेता ही शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आपण तशी मागणी लावून धरली आणि म्हणून या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब हे किनवट एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले असताना त्याच्याने सातत्याने मी पाठपुरावा करत असल्यामुळं परत एकदा किनवट आणि माहूरसाठी मुलींसाठी एक आणि मुलांसाठी एक अशा पद्धतीचे दोन हॉस्टेल त्या ठिकाणी मिळाले पाहिजे अशी माझी मागणी होती. तत्वतः शासनाने दोन्ही वसतिगृहाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे मुलींची 100 मुली आणि मुलं 100 असे 200 मुलांचं त्या वसतिगृहाच्या माध्यमातून होणारी गैरसोय त्या ठिकाणी दूर होणार आहे आणि लवकरच तिथे वसतिगृह या ठिकाणी सुरू होणार आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.